जय शिवराय. सातत्याने एक बाब पुढे येते की शासकीय अधिकारी सर्वसामान्य लोकांशी नीट बोलत नाहीत. अर्थात काम तर ते करतच नाहीयेत, कारण की पैसे घेतल्याशिवाय टेबलवरची फाईलच हलत नाही. पण त्याचबरोबर त्यांचं बोलणंही बरोबर नाहीये. म्हणजे वाटेल तसं बोलतायत, शिव्या देतायत, घाण घाण बोलतायत, काय करायचं ते करा, कोणाकडे जायचं ते जा, म्हणजे मगरुरी आलेली आहे. मी या व्हिडिओच्या निमित्ताने मतदारसंघातल्या सर्व जनतेला एक शब्द देऊ इच्छितो. विधानसभा तर मी लढतोय, त्यांना सांगितलंय, बॉस मला पाडा नाही तर निवडून आलं तर भोंगळं करून मारीन, या सगळ्या अधिकाऱ्यांना बोललोय. त्याचबरोबर ही गोष्ट आज खुलासावर सांगू इच्छितो की भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या पायाच्या आशीर्वाद जर मी निवडून आलो तर प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये एक सीसीटीव्ही कॅमेरा असेल, ज्याची लिंक माझ्या मोबाईलवर असेल. आणि एकही शासकीय अधिकारी जर सर्वसामान्य माणसाबरोबर व्यवस्थित बोलला नाही तर त्याचा कसा कार्यक्रम लावायचा तो मी माझ्या पद्धतीने लावेन. चुकूनही एकही शासकीय अधिकारी तहसीलदार पासून तर चपराशापर्यंत ग्रामपंचायतच्या लोकांशी व्यवस्थित नाही वागला तर त्याचं काय करायचं ते मी माझ्या स्तरावरून बघीन. एवढा शब्द निश्चितच. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पोळ्याच्या शुभेच्छा. धन्यवाद.